नमस्कार सर्वांना. आज एक मे दोन हजार चोवीस माझ्यासाठी खूप लक्की दिवस ठरला आहे. आज मी खूप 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 जास्त खुश आहे आणि माझा जो काही आनंद आहे ना त्याच्यासाठी तुम्ही सगळेजण आणि मला जो काही आज आनंद मिळाला आहे ना तो फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच. मी नुकताच माझं यूट्यूब चॅनल ओपन केलं आणि ओपन करताच मला दिसलं एक हजार पंधरा सबस्क्रायबर्स आणि इतके खुश झाले की डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ते अश्रू होते माझ्या आनंदाचे आणि ते फक्त शक्य झालं आहे तुमच्यामुळे, कारण मी कितीही अरे <laughs> thank you बोलायचं तुला, कारण मी कितीही मेहनत घेतली, कितीही व्हिडिओ my lucky charm. माझा जो काही उद्देश आहे Frezy-Frenzy's Kitchen channel मागचा तो मला साध्य करायचा आहे आणि त्यासाठी मला तुमच्या सर्वांच्या सपोर्टची गरज आहे. ज्याने ज्याने Frezy-Frenzy's Kitchenला सबस्क्राईब केलेलं आहे तुम्हा सर्वांचे खूप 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 धन्यवाद. तुम्ही माझे व्हिडिओ पाहतात, मला कॉमेंट करता, आत्तापर्यंत सगळे चांगले कॉमेंट्स मला मिळालेले आहे. आपल्या आजीसाठी तुम्ही प्रार्थना करता, तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. असाच सपोर्ट करा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज बघायला आवडत असतील, पुढे येणारे व्हिडिओज तुम्हाला पाहायचे असतील तर इतरांनासुद्धा आपले व्हिडिओज शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. आपण सर्व मिळून पुढे जाऊया. खूप खूप हॅपी आहे की आज Frezy-Frenzy's Kitchenची फॅमिली एक हजार पंधरावरती पोहोचली आहे, ज्याच्यासाठी मी भरपूर मेहनत घेतली. तुम्हाला आता ह्या व्हिडिओमधून मी शेअर करते माझा जो काही हा प्रवास होता. आपल्या Frezy-Frenzy's Kitchenची सुरुवात झाली दहा ऑगस्ट दोन हजार एकवीसला, जेव्हा मी माझा पहिला व्हिडिओ रताळ्याचं गोड हे पोस्ट केलं होतं आणि दोन हजार एकवीसपासून ते आत्तापर्यंत ह्यामध्ये मला तरी वाटते दीड वर्षाचा गॅप पडला, कारण मी प्रेग्नंट होते, त्यानंतर बेबीसाठी मला वेळ द्यावा लागला आणि पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये व्हिडीओ शूट केलेला नाही आहे. बेबी झाल्यानंतर तिच्यासाठी टाईम स्पेंड केला आणि ती जेव्हा थोडी मोठी झाली तेव्हा त्यानंतर पुन्हा माझी जर्नी यूट्यूबची चालू झाली. तर हा दीड वर्षाचा गॅप पडला, म्हणजे टोटल दीड वर्ष लागले मला थाउजंड सबस्क्रायबर्स क्रॉस करायला. तर मला हे सांगायचं आहे की ही यूट्यूबची जर्नी असते ना ती सोपी नाही आहे. आपल्याला व्हिडिओज दिसतात पाच दहा मिनिटांचे, पंधरा मिनिटांचे, पण त्यामागे मेहनत ही दोन दोन तीन तीन दिवसांची असते काही वेळेला जर आपल्याला वेळ नसेल तर. अदरवाईज मग तीन चार तास त्यामध्ये निघून जातात, कारण फक्त यूट्यूबच नव्हे तर बाकीच्या सोशल मीडियावर सुद्धा ॲड करावी लागते आणि एडिटिंगसाठी भरपूर वेळ जातो. तुम्हाला माहीतच आहे माझ्याकडे दोन मुलं आहेत, मुलगी छोटी आहे, तर रात्री दोन तीन वाजेपर्यंत जागरण, कारण मुलं बाजूला असतात तेव्हा मोबाईल हातात घेता येत नाही, एडिटिंग करता येत नाही, त्यांनासुद्धा वेळ द्यावा लागतो, मुलाचा अभ्यास घेणं, आणि घरचे सगळे कामं करणं आणि माझं पर्सनली अभ्यास आणि बाकीच्या सर्व गोष्टी, तर त्यामुळे दिवसा वेळ देऊ शकत नाही, तर रात्री मुलं झोपल्यानंतरही सगळी कामं करावी लागतात. तर अशा प्रवासातून मी इथपर्यंत आलेली आहे आणि जे काही मी अनुभवलेलं आहे त्यातून मी नवनवीन गोष्टी शिकत गेले. व्हिडिओ एडिट करतानासुद्धा बरेचसे मला प्रॉब्लेम फेस करावे लागले. सुरुवातीला माझे व्हिडिओ जास्त पोहोचायचे नाहीत कारण मला सेटिंगबद्दल नॉलेज नव्हतं. मी एडिटिंग करायची आणि पोस्ट करायची. हळूहळू मला ते माहीत पडत गेलं की कसे व्हिडिओ दुसऱ्यांपर्यंत पोहोचवायचे आणि आत्ता तर बऱ्यापैकी नॉलेज मिळालेलं आहे. तर माझा प्रयत्न चालू आहे, अजून मला पुढे जायचं आहे आणि अजून मला माझी बरीचशी प्लॅनिंग आहे की मला अजून तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओज घेऊन यायचे आहे. आणि मी आज <clears throat> मी माझं मन भरून आलेलं आहे, मला बोलायला त्रास होतो इतका मला आनंद झालेला आहे. कारण हे एक हजार सबस्क्रायबर क्रॉस करणं माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण याच्यासाठी मी भरपूर वेट केलेला आहे. आणि मला माझ्या फॅमिलीचे आभार मानावेसे वाटतात. माझ्या हजबंडचा सपोर्ट आणि प्रेम भरपूर आहे, म्हणूनच मी इथपर्यंत पोहोचली आहे, म्हणूनच मी हे सगळं करू शकते. माझा मुलगा मला सपोर्ट करत असतो, त्यालासुद्धा काही गोष्टी शिकायला मिळतात आणि त्याच्या अभ्यासाबरोबरच तो हे सगळं करतो, अभ्यासाकडे दुर्लक्ष होत नाही. माझ्या मम्मी डॅडीचे, बहीण भावांच्या सर्वांचे मी आभार मानते. आणि माझ्या आजीला कसं विसरू, तिचे तर भरपूर भरपूर आभार, कारण या चॅनलचं ब्लेसिंग्ज आहे, मला मिळालेलं ब्लेसिंग आहे, कारण तिच्यामुळेच माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचले आणि सर्वांना तर तिचंच व्हिडिओ बघायला फार फार आवडतात. अजून माझ्या मावशीचे मी आभार मानते, तिनेसुद्धा मला काही रेसिपी शेअर केलेल्या आहेत. ज्याने ज्याने मला सपोर्ट केला अशा सर्वांचे आभार आणि नेहमी असाच सपोर्ट मला करत राहा. Thank you so much. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, कुटुंबाची व आपली काळजी घ्या. धन्यवाद.